टाकवडेत हिंदू मुस्लिम सामाजिक सलोखा बनला आणखी दृढ. टाकवडे या गावामध्ये रमजान ईदच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये सामाजिक सलोखा आणखी दृढ बनला आहे. ही सामाजिक बांधिलकी आणि एकता अशीच टिकून ठेवण्याचा निर्धार टाकवडीतील ग्रामस्थांनी केला आहे. टाकवडेत हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्रितपणे सुखा समाधानाने नांदतात. गणेश चतुर्थीत मुस्लिम बांधवांचा सहभाग मोठा असतो, तर रमजान महिन्यामध्ये हिंदू बांधव मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टीच्या माध्यमातून शुभेच्छा देतात. टाकवडे येथील शंभूराजे युवा मंच आणि टी बॉईजच्या कार्यकर्त्यांनी या रमजान महिन्यात अशीच सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला. मुस्लिम बांधवांच्यासाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या इफ्तार पार्टीला पोलीस उपअधीक्षक दिनेश बारी, डीवायएसपी रमेश सरवदे, शिरोळ पोलीस निरीक्षक उदयसिंह दुबल, समीर गायकवाडे, आमदार उल्हास पाटील, जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष इसा अली शेख, मराठा समाजाचे अध्यक्ष दिलीप सुतार, शकील शेख, राजू मुल्ला, दाऊद मुल्ला, भोला शेख, समीर संधी, गणेश कांबळे, सुखदेव जनवाडे, दिलीप कोळी, सुनील सावळे, भीमराव पाटील, धर्मेंद्र पवार, राजेंद्र माळी, प्रभाकर निर्मळ, विष्णू नलवडे, विक्रम घोरपडे आदी उपस्थित होते. ही सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी शंभूराजे युवा मंच अध्यक्ष नागेश काळे आणि टी बॉईजचे अध्यक्ष सद्दाम शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. रमजान महिना सामाजिक सलोखा निर्माण करणारा ठरला. MAHANKARYA NEWSसाठी टाकवडेहून सुनील भोसलेसह अमीर मुल्ला.
पण गावाने ते मला फायदा झाला. दोन वेळा जिल्हा परिषदला पडलो आणि पायगुण तुमच्या नावानं मला पहिल्यांदा जिल्हा परिषदेमध्ये जायला मिळालं. आणि त्यामध्ये नक्की इथं बसलेले मला सगळे चेहरे आठवतात की हे सगळे चेहरे स्वतःच्या भावा बहिणीप्रमाणे माझ्याबरोबर दहा पंधरा दिवस फिरत होते. आणि आमची युती भाजप शिवसेने सरकारच्या युतीचा उमेदवार म्हटल्यानंतर आज इफ्तार पार्टीच्या निमित्ताने एवढंच सांगावंसं वाटतं, अनेक लोकांनी विष कालवायचा प्रयत्न केला, परंतु मुस्लिम बांधवांनी खांद्याला खांदा लावून या सगळ्या नागेश काळे आणि त्यांच्या मंडळीबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मला दिलं आणि मला जिल्हा परिषदेवर पाठवलं. त्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे, त्यासाठी पासून एकदा मनापासून तुम्हाला सलाम करतो. कारण का आमच्या चिन्हांचं वावडं तुमच्या मनामध्ये विष म्हणून पेरण्याचं काम केलं गेलं होतं, परंतु हे विष आम्ही शंकराप्रमाणे पचवायला आमदारकी वेळी शिकवलं, बरोबर आहे की नाही? या गावामध्ये उल्हासदादांना धनुष्यबाणाला सगळ्यात जास्त मतं मिळाली, त्यानंतर कमळाला मिळाली आणि हा एक वेगळा बदल या गावानं दाखवून दिला. आणि त्यामध्ये नक्की तुमचा अभिमान असं वाटावा असा मोठा वाटा आहे. आज इफ्तार पार्टीच्या निमित्तानं हे काही राजकीय व्यासपीठ नाही, तरी सुद्धा जाणीवपूर्वक मी या गोष्टींची तुम्हाला आठवण करून दिली. तुमचे उपकार नक्की आमच्या पाठीवरती आयुष्यभर राहतील. पण या गावामधला सामाजिक सलोखा जर बघितला, या गावामध्ये जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उरूस केला जातो त्या उरुसासाठी त्या दर्ग्याला भेट देणारी जेवढी मुस्लिम मंडळी आहेत, जेवढे पाहुणे पै असतील, मला नक्की माहिती आहे, हे माझं आजोळ असल्यामुळं लहानपणापासून या उरुसाला मी या गावामध्ये येतो. सगळ्या जातीची धर्माचे लोक स्वतःचा धर्माचा उरूस असल्यासारखं साजरी करणारी ही मंडळी मराठा समाजाचा असेल, लिंगायत समाजाचा असेल, दलित समाजाची मंडळी असतील, सगळ्यांनी वेगळा सलोखा या गावामध्ये निर्माण करून दिला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी मिरजेची दंगल झाली त्यावेळेला शिरोळ तालुक्यातल्या बऱ्याच गावामध्ये दंगली उसळण्याचं काम काही मंडळी करत होती, परंतु ज्या ज्या गावामध्ये मुस्लिम वस्ती आहे त्या गावामध्ये सलोखा राखण्याचं काम तुमच्यासारख्या लोकांनी केलं आणि हा आदर्श देशाला आणि जगाला एक अभिनंदनीय असा आदर्श तुम्ही निर्माण करून दिलाय. आज रमजानाचा पवित्र महिना आहे आणि त्याचे काही शेवटचे तासच राहिलेले आहेत, तरी सुद्धा या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये सगळे जगातले मुस्लिम बांधव जगामध्ये सुख आणि शांती राहावी, जगातली सगळी लोक आनंदी राहावी म्हणून दुवा करत असतात. तसंच या टाकवड्यातल्या ग्रामस्थांनी सुद्धा आज वेगळा आदर्श घालून जगाला सगळ्या शांतता, सुख आणि चांगलं आरोग्य लागावं यासाठी आज तुम्ही नमाज पठण करून आज इथं आला आणि त्यासाठी तुमचं स्वागत करण्याचं भाग्य आम्हा सगळ्यांना मिळालं, हे सुद्धा आमचं एक भाग्यच आहे. त्याच पद्धतीनं मुस्लिम बांधवांना मला आज आवर्जून सांगायचं आहे, जगामध्ये सगळ्या गोष्टी आता आधुनिकतेच्या मार्गाने जात असताना तुम्ही बुरसटलेल्या विचारामध्ये अडकू नका. या देशामध्ये सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना आपापल्या धर्माप्रमाणे मागण्याचा अधिकार आणि राहण्याचा अधिकार या घटनेनं दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या धर्माप्रमाणे वागायला कुणीही अटकाव करू शकत नाही. जगामध्ये एकमेव असा देश आहे जिथं हजारो पगड जातीचे लोक राहतात, जिथं चार चारशे धर्माची लोक एकत्र राहतात आणि प्रत्येक जण आपापल्या धर्माप्रमाणे राहतो आणि सगळेजण सगळेजण मिळून आपण एक घटना हा एक मानवतेचा धर्म म्हणून सगळेजण आपण भावाप्रमाणे राहतो, बहिणीप्रमाणे राहतो. त्यामुळं आपला आदर्श आता जगाने घेण्यासारखा आहे. जगामध्ये मुस्लिम राष्ट्रांमध्ये जर तुम्ही पहिला आपल्याकडच्या पोरांना तुमच्या मुस्लिम समाजातला वेड लागलेला असायचा, दुबईला गेलाय आमचा, मुंबईचा पाहुणा गेलाय, रत्नागिरीचा गेलाय, सौदीला गेलाय, पण आता तिकडे दोस्तांना अवस्था बेकार आहे. आयसीसच्या नादाला लागल्यानंतर त्या देशांची बेचिरेक झालेली आहे. आपल्या विरोधामध्ये आग ओकणाऱ्या पाकिस्तानची अवस्था चार पाच सहा शहरं जर सोडली तर भिकारी मागायला, भीक मागायला सुद्धा जागा राहिली नाही. परंतु या भारतामध्ये सगळ्या जातीची धर्माची लोक आपण एकत्र राहून सगळेजण सुखाने आनंदाने खातो. त्यासाठी एक कारण आहे, ती म्हणजे आपली राजघटना. आणि राजघटना हाच आपला धर्म समजून आम्ही राहतो, म्हणून आज आपण सुखासमाधानानं राहतोय. आज जाणीवपूर्वक मला सांगायचं आहे की समाजामध्ये तुमच्या दहावी झाला की चालला आलं ऐकायला बसला, एलदुड ऐकायला बसला, केळाचा गाडा लावला, मिस्त्री झाला. कुठं पण गेला की मिस्त्री कोण आहे? रहीम मिस्त्री आहे. कुठं पण गेला की बागवान कोण आहे? अल्ल्या बागवान आहे. तर या मानसिकतेतून बाहेर पडा. तुम्हाला शिक्षणाची दारं आता सरकारनं खुली करून दिलेली आहेत. तुम्ही आयुष्यभर काबाड कष्ट करून काढला, आता यानंतर तुमची मुलं बाळं सुद्धा शिकून चांगल्या चांगल्या पदावर कलेक्टर होऊ दे, डॉक्टर होऊ देत, इंजिनियर होऊ देत, आणि तुम्ही सुद्धा या समाजामध्ये सन्मानानं राहायला पाहिजे. या देशातला प्रमुख घटक आहात तुम्ही. तुम्ही या देशातली वीस टक्के जनता आहे आणि तुमच्यापर्यंत शिक्षणाची दारं खुली व्हावीत म्हणून सच्चर आयोगानं तुम्हाला बऱ्याच गोष्टी करून दिलेल्या आहेत. मौलाना अब्दुल कलाम आझाद सारखं महामंडळ आहे. भले भले तुम्हाला शिक्षण घेता आलं नाही, भले तुमच्याकडे बुद्धी कौशल्य कमी असेल, त्या पोरांना उद्योगधंद्यासाठी या महामंडळातून कर्ज मिळवून मोठे मोठे उद्योगपती या मुस्लिम समाजातून व्हायला पाहिजेत. तुम
हे या मंडळाचं बारावं वर्ष आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सुरुवातीचे बहुतेक एक दोन कार्यक्रम चुकले असतील. तर प्रत्येक कार्यक्रमाला बिनबोलीचा येणारा पाहुणा म्हणून माझी ख्याती आहे. आज जरी आमदार असलो तरी या विभागाचा आमदार होत असताना मगाशी फौजी सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं जाती धर्माच्या भिंती या गावानं कृतीच्या माध्यमातून अगोदरच बाजूला केलेल्या आहेत. ही भाषणाची वेळ नाही, भोजनाची वेळ झालेली आहे. त्यामुळं आपला जास्त वेळ न घेता छत्रपती शाहू महाराजांना अभिप्रेत असणारा हा कोल्हापूर जिल्हा, या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं सलोख्याचं वातावरण सर्व धर्मियांमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून नांदत आलेलं आहे. त्यामुळं जगात कुठं काही झालं तरी किमान छत्रपतींच्या या करवीर इलाक्यामध्ये, करवीर राज्यामध्ये तर आत्तापर्यंत अप्रिय अशी कुठली घटना घडलेली नाही. मानवजातीचा माणुसकीचा संदेश आतापर्यंत समाजातल्या सगळ्याच लोकांनी एकमेकाबरोबर सुखामध्ये सहभागी होऊन, दुःखामध्ये सुद्धा सहभागी होऊन आतापर्यंतचा काल चांगल्या पद्धतीने घालवलेला. या तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात असणारा हा मुस्लिम समाज, मगाशी सरांनी तुम्हाला बरंचसं शिक्षणाच्या बद्दल सांगितलेलं आहे. एकजुटीचं प्रदर्शन अशाच पद्धतीनं आपण टिकवून ठेवूया आणि हे माणुसकीचं नातं शेवटच्या श्वासापर्यंत अभंग ठेवूया. तमाम मानवजातीला शांततेचा संदेश देणारा हा रमजानचा महिना. आज एकाच भागामध्ये अशी ईद साजरी होते किंवा अशा पद्धतीचा इफ्तार पार्टी साजरा होते अशातला भाग नाही. या तालुक्यामध्ये आतापर्यंत परवाच नांगरे पाटील साहेब येऊन गेले, याही कार्यक्रमाला ते येणार होते, मात्र पूर्ण जिल्ह्यामधल्या व्यस्त कार्यक्रमाच्या निमित्तानं ते आले नाही. मला दुपारी समजलं की एस पी साहेब येणार आहेत. आत्ता बारी साहेबांनी दिलगिरी व्यक्त करून सांगितलं की त्यांची जबाबदारी पुन्हा माझ्यावर आलेली आहे. एवढा मोठा हा जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये सगळीकडेच पोलीस अधिकारी म्हणून वेगळ्या पद्धतीनं बघितलं जातं. आज जरी मी आमदार असलो तर त्या वर्दीचा मला स्वतःला साहेब हेवा वाटतो, कारण कधी काळी ज्या वेळेला मी शाळा शिकत होतो, कॉलेज पास आउट होतो, त्यावेळेला माझंही ते स्वप्न होतं, इकडे येण्याचं स्वप्न नव्हतं माझं. मी आतापर्यंत बऱ्याच वेळेला भाषणामध्ये ते बोललो पण आहे. हे कशा करता तर अशा पद्धतीचा आदर्श माझ्याही कुटुंबामध्ये राहावा, माझ्याही गावामध्ये एखादा अधिकारी व्हावा, माझ्याही तालुक्यातला एखादा चांगला पोलीस अधिकारी, लष्करातला अधिकारी किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं समाजामध्ये आदर्श असेल, गाव तालुका ज्यांचं कौतुक करतो असं मूल माझ्या घरामध्ये वाढावं, लहानाचं मोठं व्हावं, ही प्रत्येक माणसाची माफक अपेक्षा असते. तेवढं स्वप्न मग या गावातल्या लोकांनी बघितलं तर ते काय वावगं ठरण्याचं कारण नाही. आज नांगरे पाटील साहेबांना या ठिकाणी बोलवण्याचं कारण तेच होतं की त्यांच्याकडे बघून, किमान मोहिते साहेबांच्याकडे बघून, आता आम्हाला वारी साहेब तुमच्याकडे बघून या गोष्टीची खरंच मनापासून ऊर्जा या निमित्तानं मिळणार आहे. आमदार कदाचित होता येईल, मागं पुढं काय तर करता येईल, कदाचित पुढं बोलून भोजे सर सुद्धा आमदार होतील, खासदार होतील, मंत्री होतील. मात्र आम्ही आज या वयात मनात आणलं तर आम्ही दिनेश बारी नक्की होऊ शकत नाही, कारण ज्या वयामध्ये ज्या वयामध्ये अभ्यास करायला पाहिजे, ज्या वयामध्ये करिअर करायचं आहे किंवा ज्या वयामध्ये आपल्यातल्या नेतृत्वाच्या कलागुणाला वाव द्यायचा आहे, ते वय साहेब आता आम्ही विसरलेलं आहे, घालवलेलं आहे. आज मनात अजून सुद्धा आम्हाला तिकडं जाता येत नाही, अजून पुढे जाऊन मार खाता येईल, कारण मार खात खात इथपर्यंतचा प्रवास झालाय. जरी मला आतापर्यंत पोलिसांनी ठोकला होता तरी पोलिसांच्या बद्दल द्वेष माझ्या मनात अजिबात नाही, कारण तुमच्या ठोकण्यामुळेच आम्ही शाळा झालो.
मी मनापासून तमाम व्यासपीठाच्या वतीनं हा कार्यक्रम घेणाऱ्या संयोजकांना, या ठिकाणी इफ्तार पार्टीच्या निमित्त निमित्तानं उपस्थित असणाऱ्या माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आभाराची औपचारिकता न बाळगता.